नाशिकच्या सातपूर नाशिक, नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक सव्वीस मराठी तीस हिंदी एकतीस उर्दू महानगरपालिका शिक्षण विभाग नाशिक या शाळेने शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत केले नवीन विद्यार्थ्यांचे बैलगाडीत बसवून ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले त्यामुळे विद्यार्थी भारावून गेले होते अनेक छोट्या मुलांच्या शैक्षणिक आयुष्याचा आज श्रीगणेशा झाला शाळेत मुलांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती शाळेच्या पहिल्याच दिवशी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची बैलगाडीत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली त्यामुळे चिमुकले विद्यार्थी आनंदित झाले होते शाळा आवारात रांगोळी काढून विद्यार्थ्यांचं औक्षण करून गुलाब पुष्प देण्यात आले त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना गणवेश पुस्तके देऊन खाऊ वाटप करण्यात आले यावेळी शाळेचे शिक्षक उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी कुणाल जाधव संपूर्ण नाशिक दोन हजार चोवीस रोजी मनपा शाळा क्रमांक सव्वीस तीस व एकतीस या शाळांमध्ये नवीन नवागातांचे स्वागतासाठी प्रवेशोत्सव साजरा केला जात आहे आणि ही संकल्पना आमचे शिक्षणाधिकारी मान्य श्री बी टी पाटील साहेब यांच्या संकल्पनेतनं राबवली जात आहे यासाठी आधी आम्ही एप्रिल मेमध्ये प्रवेशोत्सव साजरे केले होते अंतर्गत मनपाच्या सगळ्या शाळांच्या नवीन उपक्रमांची माहिती पालकांपर्यंत पोहोचवलेली होती आणि त्याचंच प्रत्यंतर म्हणून आज पहिल्याच दिवशी आमच्याकडे बऱ्यापैकी नवीन ॲडमिशन्स झालेले आहेत तर आज पंधरा जून ह्या पहिल्या दिवशी आमच्या शाळेत नवागतांचे स्वागत प्रभात फेरी आणि त्याचप्रमाणे नवागतांचे औक्षण करून स्वागत होईल पाठ्यपुस्तक वितरण केले जाईल व या मुलांना नंतर मध्यान्ह भोजनांतर्गत निष्ठांना देऊन त्यांचं स्वागत केले जाईल आपलं नाव काय मॅडम मी श्रीमती दीपाली जाधव मनपा शाळा क्रमांक सगळी स्वारबा नमस्कार मी नितीन दिगंबर चौधरी मनपा शाळा क्रमांक तीस मुख्याध्यापक आजच्या या पंधरा जून दोन हजार चोवीसच्या निमित्ताने आज आमच्या तिन्ही शाळेमध्ये नवागतांचं स्वागत अतिशय जोरदार पद्धतीने आम्ही केलेलं आहे बैलगाडीवर या विद्यार्थ्यांचं परिसरातून प्रभात फेरी काढून या ठिकाणी जेव्हा आम्ही शाळेमध्ये त्या येऊ तेव्हा पुन्हा या नवागत विद्यार्थ्यांना चॉकलेट गुलाब पुष्प आणि मिष्टांना देऊन त्यांचं स्वागत करणार आहोत तसंच पहिल्याच दिवशी आम्ही त्यांना त्यांच्या हातामध्ये नवी कोर्करीत अशी पुस्तकं देणार आहोत आजच्या या कार्यक्रमाचं जे औचित्य आहे ते आमच्या शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी आदरणीय वी टी साहेब पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून होत आहे आणि आमच्याच शाळेमध्ये नव्हे तर हा शाळा प्रवेशोत्सवाचा वजन संपूर्ण महानगरपालिकेच्या शाळेमध्ये होत आहे सध्या काही आचारसंहितेच्या कारणास्तव या ठिकाणी आम्हाला परिसरातील मान्यवरांना बोलवता येत नाही त्यामुळे आम्हाला थोडं त्याबद्दलही थोडंसं हे आहे परंतु जे आहे त्या प्रमाणात आम्ही आजचा कार्यक्रम नियमानुसार करीत आहोत आमच्या तिन्ही शाळेमध्ये भरपूर ते असे विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले असून येणाऱ्या काळामध्ये आमच्या शाळेमध्ये स्मार्ट स्कूल अंतर्गत संपूर्ण शाळा डिजिटल झालेली आहे त्याच पद्धतीने इथं पहिलीच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या धर्तीवर सेमी इंग्रजीतून शिक्षण दिलं जाणार आहे आणि यत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना विषयवार शिक्षण दिलं जाणार आहे आणि ज्याप्रमाणे खाजगी व्यवस्थापनामध्ये विषयवाही शिक्षण दिलं जातं त्याप्रमाणे तासिक सुद्धा शिक्षण दिलं जाणार आहे आणि संपूर्ण कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी तिन्ही शाळेच्या वतीने करण्यात आलेला आहे आपण या ठिकाणी आलात आणि आमचे मनोग आमचे कौतुक केलं त्याबद्दल मी तिन्ही शाळेच्या वतीने आपलं आभार मानतो अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा